असू द्या, असू द्या.
आज मार्केट कमिटीच्या सभापती निवडीच्या संबंधानं संचालक मंडळांची अ, अ, सभा सभापती निवडीसाठी आज अध्यक्ष अधिकारी श्री काळेसाहेब यांनी बोलावली होती बारा तीस वाजता. तेव्हा आम्ही नऊ संचालक, त्यातले काही इथं हजर आहेत, बारा वीस वाजता संस्थेच्या सभेच्या ठिकाणी हजर झालो आणि सभा सुरू होण्याच्या अगोदरच अध्यक्ष अधिकारी यांनी सांगितले कोरम पूर्ण झाला तरच सभा होईल. आणि त्या संबंधानं मग बराच वेळ चर्चा झाली. आम्ही आमची बाजू मांडली, कायदेशीर मुद्दे मांडले, परंतु आमचे कायदेशीर मुद्दे काही त्यांनी मांडले नाहीत. प्रत्यक्षात त्यांनी वेगळीच परिस्थिती, कायदे नसताना ते कायदे आहेत असं समजून सांगून सभा तहकूब करायचं आणि नंतर त्यांच्या बऱ्याच चर्चेनंतर लक्षात आलं की आता आपल्याला वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्यावं लागते. मग ते वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्यायचं हे कारण निमित्त करून काही कायद्याचे मुद्दे जे आवश्यक नाहीत ते प्रोसिडिंगमध्ये लिहून सभा तहकूब केली आणि वरिष्ठ कार्यालयाकडून आम्हाला काय आता पुढं निर्देश येतील त्याप्रमाणे आम्ही पुढचं कामकाज करू असं सभेचं प्रोसिडिंग लिहून सभा संपवली. चर्चेच्या दरम्यान बॉडीच्या कायदेशीर अस्तित्वाबद्दल त्यांनी शंका उत्पन्न केली की ही संचालक मंडळांची बॉडी आहे, त्याच्या कायदेशीरपणाबाबत शंका निर्माण झाली. त्या संबंधानंही त्यांनी उपस्थित मुद्दा करून वरिष्ठ कार्यालयाचं मार्गदर्शन मागितलं. आता ही संचालक बॉडी साधारण दोन हजार
एकवीस बावीस
हां एकवीस बावीसला अस्तित्वात आली आणि कायदेशीर कायदेशीरपणाबद्दल या बॉडीच्या कधी शंका चर्चा कुठंच नव्हती, परंतु आजच्या निवडणूक अध्यक्ष अधिकारी यांनी या बॉडीच्या कायदेशीरपणावरच शंका निर्माण घेतली. तर आमचं एकूण चर्चेनंतर असं मत झालं की त्यांना कोणत्याही प्रकारे आज सभा घ्यायची नव्हती आणि कोणत्याही परिस्थितीत तहकूब करायची होती असं आमच्या लक्षात आलं. पण शेवट त्यांनी तेच केलं. हे एकूण परिस्थितीचा विचार करता कायदेशीर बाजू एका बाजूला राहतात आणि त्यामध्ये नागरिक कुणीही असो, निवडणुकीच्या संबंधात ज्या त्या क्षेत्रातले असो, त्याच्यावर अशा प्रकारे समजूत गैरसमजूत करून काहीतरी अन्याय केला जातो असं आमचं सर्व संचालक, हजर संचालकांचं मत झालेलं आहे. तेव्हा अशा प्रवृत्तीला आळा बसला पाहिजे. पण नाचता येईना की अंगण वाकडं अशी एक म्हण आहे. त्याप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत आज सभा सभा घ्यायची नव्हती असं आमच्या लक्षात आलं, त्यामुळे त्यांनी ती तहकूब केलं. हा लोकशाहीचा एक पराभव आहे असं आम्हाला वाटतंय आणि अशा घटना घडू नये तिथून पुढं आणि अन्याय होऊ नये कोणावर अशी आमची भूमिका आहे. आता चर्चेदरम्यान काही वेळेला गणसंख्या काय, कोरम काय असतो हे जर समजत नसेल तर आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तुम्ही कायद्याच्या तरतुदी पाहिल्या पाहिजेत, पण असं अन्यायकारक वागणं उपयोगाचं नाही. त्यामुळं आम्हीही या निवडणूक अधिकारी यांनी जी प्रोसेस राबवली आहे त्याचा निषेध करतो आणि परत कोणाच्या वाटणीला असं येऊ नये अशी अपेक्षा व्यक्त करतो.